Warora Bhadravati Vidhansabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मुकेश जीवतोडे यांच्या प्रचारार्थ लोकजनसंपर्क रॅली माढळी येथून काढण्यात आली. या भागातील नागरिकांशी संवाद साधून मुकेश जीवतोडे यांनी नागरिकांचे प्रश्न जाणून घेतले. या परिसरातील रस्त्यांची समस्या बिकट असून शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते आणि इतर समस्या प्राधान्याने सोडवू. या परिसरात लोकप्रतिनिधींचेच लोक अवैध व्यवसाय करत असून या सर्व प्रकाराला आळा घालून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
Live Chandrapurच्या माध्यमातून आपण इथे या माढळी या गावात आलेलो आहोत. एक अपक्ष उमेदवार म्हणून मुकेश जीवतोडे ह्या रिंगणात आहे. बघूया त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे. मुकेश भाऊ, या ठिकाणी माढळी परिसरात आम्ही फिरलो आहोत. गावखेड्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न रोड नाही, चारही दिशेने रोड नाही. गेल्या कित्येक वर्षापासून ही समस्या आहे, मात्र कोणताही उमेदवार या ठिकाणी दाद द्यायला तयार नाही. काय भूमिका आहे? आपण जर आमदार निवडून आला, काय भूमिका असेल आपली?
तुम्ही बघितलं, मागील पंचवीस वर्षापासून ज्या लोकांची इथं सत्ता होती तर त्या लोकांनी सातत्याने फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम केलं आहे आणि कुठेही इथं या क्षेत्रामध्ये जे रोडची परिस्थिती आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, ही हालाकीची आहे. बी जे पीचं सरकार असून कापसा सोयाबीनचा भाव जो आहे तो तुटलेला आहे व इथल्या म्हणजे अस्तित्वात असलेल्या आमदार खासदारांनी साधं शेतकऱ्यांसाठी आंदोलनसुद्धा केलं नाही. जर मी अपक्ष उमेदवार म्हणून जरी आम्ही इथं लढून राहिलो तरी हा जो लढा आहे आमचा सच्चा शिवसैनिकांचा आहे. आमची आजही जे प्रामाणिकपणा आणि निष्ठा आहे ते साहेबांसोबतच आहे आणि साहजिक आहे आमची सत्ता इथं येणार आहे, आम्ही सत्तेमध्ये राहणार आहोत आणि मी जर सत्तेमध्ये राहिलो तर गोरगरीब जनतेचा आणि हे जे रोड आहे आणि रोड नाल्यांचे प्रश्न आहे, त्याच्यानंतर पांदान रस्ते आहे, हे शंभर टक्के आम्ही येत्या पहिल्या वर्षामध्ये पूर्ण करू शकतो.
शेतकऱ्यांची महत्त्वाची समस्या आहे. इथे वखार महामंडळाचं महामंडळ असून सुद्धा किरायाने दिलेलं आहे. शेतकऱ्यांना अक्षरशः त्यांचं धान्य ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती येऊ नये. यावर काही उपाययोजना करता येईल का आणि आपण काय करू शकतो?
आपण शेतकऱ्यांसाठी सातत्याने आज काम करत आलो. जे बाळासाहेबांचं धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या हिशोबानेच सातत्याने काम केलं आहे आणि शंभर टक्के आपण गोरगरीब जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी काम करू आणि येणाऱ्या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ते सगळे व्यवस्था करून देऊ, त्यांच्या मालाला भाव मिळवून देऊ. कारण की तुम्ही जर बघितलं आम्ही दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे लोक इथून मुंबईपर्यंत जात होतो. जर या वरोरा भद्रावती विधानसभेचं प्रतिनिधित्व जर मला मिळालं आणि शेतकऱ्यांचे जर प्रश्न इथं निर्वाच म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं जर इथं निवारण होत नसेल तर इथून पाच हजार शेतकरी सुद्धा नेण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांना घेऊन जाऊ व त्यांच्या मालास व त्यांच्या ज्या समस्या आहे त्याचं निवारण करू.
कोळसा खदानीचा मोठा प्रॉ ही समस्या आहे, बेरोजगारांची समस्या वाढलेली आहे, ट्रॅफिकची समस्या वाढलेली आहे. या ट्रॅफिकमुळे रोड खराब झालेले आहे, मात्र बोलायला कोणी तयार नाही.
तुम्ही प्रामुख्याने बघितलं असाल जे ट्रान्सपोर्टिंग करणारे लोक आहे कुठेतरी फक्त आणि फक्त लोकप्रतिनिधीचे लोक आहे, कुठेतरी अवैध रेती अवैध कोळसा याचे सातत्यानं उत्खनन चालू आहे आणि chandrapur जिल्ह्यामध्ये फक्त वरोरा भद्रावती क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात ही तस्करी चालू आहे आणि हे जे फक्त लोकप्रतिनिधीचे लोक आहे आणि हे लोक जे सांगून राहिले आहे की आम्ही सतराशे कोटीचे कामं केले, आणि विकास केला तर विकास हा काही सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा झालेला नाही आहे. विकास जो झाला आहे फक्त यांच्या गाड्यांचा, यांच्या बंगल्यांचा विकास झाला आहे आणि फक्त यांचे जर चार ठेकेदार सोडले जे मलाई खानेवाले आहे, याच्या व्यतिरिक्त कुठल्याही समाजाचा इथं विकास केलेला नाही आहे. या सगळ्या गोष्टींवरती आळा घालू आणि सर्वसामान्य लोकांना आपण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि हे जे अवैध इथं ट्रान्सपोर्टेशन सुद्धा चालू आहे यांना पर्याय व्यवस्था सुद्धा आपण निर्माण करून देऊ शकतो. परंतु इथं बघितलं की पूर्ण रोडची अवस्था जी आहे आज तिथं टनाची त्या रोडची कॅपॅसिटी नाही, परंतु तिथं लोडिंग पूर्ण म्हणजे हेवी लोडिंग चालू आहे, तरी याच्यावर सुद्धा आपण भविष्यात आळा घालू.
बिलकुल, य- या मो- ठिकाणी यु- युवकांचं मोठं समर्थन मुकेश बाबूंना दिसत आहे. मी चेतन लुतडे, वरोरा.